एखादा पाहुणा ताण द्यायला घ्यायचे तर ताण हाणायचा. हा.
So guys, welcome to our new blog. काय करायला कोण भाऊ?
हात धुवायला, हात जरा घाण झालता.
चला ना, झाला आपला टाइम दुपारचा.
चलायचं, चला.
चलो let's go.
इकडे इकडे इकडे.
काय
हे कोणचं फळ आहे? हा वास नंबर एक आहे.
कोणतं काय आहे ते?
त्याला म्हणतात कवट.
कवट
कवटाचं झाड आहे का इथं कुठंतरी?
पाठीमागच असं ना?
बघायचं का जाऊन?
हो
लय वास यायला भारी. चलो.
चला बरं. कोणकडे इकडं तर कुठं दिसन?
इकडे दिसायला लागली.
अरे बाप, दिशीच खोला.
खोला नाही, कवटा कवटा
अंदर जाईंग डुबिंग मरिंग.
मरी कवट आहे. कवट कवट कवटा कवटा.
त्याला कवट आहेत का?
हे शूटिंग करायची आपली कवटाची आता.
चला मला गोविंद भाऊची पहिले याची मी नाही केव्हा झाली कापसाची. अरे बाप,
ओय ओय
अपनी बस की बात नाही.
कवट हे घ्या, कवटाचं झाड.
अर कवट आहेत की राव. बरं गोविंद भाऊ काढायची कशी?
हा लय वास यायला कवटाचं मस्त नंबर एक.
त्यांच्या कोणी या ना बाबा खाली हाताला यासारखी ते
कच्चे आणि मच्छे. थांब तेवढं आपण काठी तर ह्याला.
काटे ना काय वाटवून देऊ. हाताला यासारखं असलं तोडा दगड घालू आपण खालून.
दगडच घालू.
हे पिकलेलं असं का?
कोणचं बघू?
हे हिरो हिरो दिसतंय.
कवट नाही पिकलेलं नाही ते कच्चं आहे.
हे असं नाही हाव काय हे कडीच
हा ते आहे ते लाल झरीत. अयो कडाकडाच फुटायला लागले तरी पाहिनी.
दुसऱ्या कवटा आणि त्या कवटाला हाना बरं.
सर एक मिनिट, आता इथं कवट पडलं नाही, दगड घालतो
ही कडी कवटाची थांबा हो घाला. बाबा बाबा थोडं वाचलं इंच उचला ते दगड नाही
त्याला उभं. हे कवट आहे नाही हे आणि पिकलेलं कोण बघ हे आपल्या युट्यूब वाल्याला दाखव इकडे.
पिकलेले. हो 2-3 दिवसापूर्वीच असेल ते. फॅमिलीला
फॅमिली, युट्यूब फॅमिली दाखव कवट कसला असतंय.
त्या बुडा फोडा ना. म्हैस मारते का?
नाही नाही मार. आणि इकडे इकडे होय
<laughs> या युट्यूब फॅमिली.
घ्या कवट खायला. दुसरं फोडू आता, ते जरा घाण निघलं.
बरं नेक्स्ट.
दुसरं फोडू. आ हा हा हा
हा चांगलं आहे का?
लय भारी वास यायला, एक नंबर.
चांगलं आहे कसलं आहे पण ते काय कळत नाही आपल्याला.
चांगलं आहे ना ते. अशो
खराब आहे कसलं आहे?
पिकलंय हे, थोडं खराब आहे. पिकलेलं कवट.
मग थोडं खराब आहे म्हणलं ना कसं आपल्याला नवीन घेऊ.
हा फेकून द्या. नवीन
बघा जर नवीन निघाय काढायसारखं असलं तर ठीक आहे,
मलाच वरी जावं लागेल मग आता यंगावं लागेल.
वरी ना काय जाऊ.
इकडे इकडे काढू इकडे.
ते काय झाड हलवले आणि पडणार नाहीत.
कच्चं हे.
घाला वरी फेकून त्याला. ते मागायच्याला मागायच्याला घाला ना. अहो, ते कच्चं आहे सगळं, पांढऱ्यात निघले मध्ये.
कच्च.
कच्च.
ते पिक्क होतं मागाचं आणि हे कच्च आहे, कच्च.
ते पिक्क होतं. Guys, this is me.
नाही राव, नाही.
मी घालू का दगड त्याला?
निघायसारखंच नाही.
हा, मी घालतो दगड जरा.
कवट पाडिंग पाडिंग. नाही नाही, ते बी कच्चच आहे.
कच्चच असेल ते.
पिकल्याला वास येतो ना, घम घम.
वास यायला हो.
वास यायला लागला.
चल चलो, कवट खायची झाली. आता आपण चाललो आता गावाकडं. हे कापूस आणि हे तूर बघा, तूर.
ह्यो मी म्हणा ना.
आणि
मोबाईल उलटा करायचा.
आणि हो मी कसा आहे? हाय बाय. चला घरी कवट खायला. कवट न्यू ॲडमिशन आहे आपलं यूट्यूबला. New admission, new admission. This is येडपटा. एखादा पाहुणा ताण द्यायला घ्यायचे तर ताण हाणायचा. हां, इस्ता ताण हाणायचा. अशा इतक्या इतक्या काट्या राहते, लुगना मी घुसते. हो, चला, बाय.